नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय यासाठी जे काही लिपिकचं पद होतं, जिल्हा न्यायालय हायकोर्ट सॉरी जिल्हा न्यायालय डिस्ट्रिक्ट कोर्ट या अंतर्गत आज लिपिक या पदासाठी एक्झाम पार पडली आणि ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती. तुम्हाला सर्वांना माहीत आहे लिपिकसाठी जी काही आज तीन शिफ्टमध्ये तीन या लिपिक या पदासाठी तीन शिफ्टमध्ये जी काही एक्झाम झाली मित्रांनो, या एक्झाममध्ये मराठी व्याकरणवर नाही का कोणते प्रश्न होते तर यावर तुम्हाला मी काही आपल्या विद्यार्थी मित्रांनी मला पेपर झाल्यानंतर त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण तुम्हाला काही लोकांच्या आता एक्झाम असेल आणखी लिपिकच्या, त्यांना नक्कीच फायदा होईल. तर आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये बघा वाक्याचे प्रकार, ठीक आहे, जवळपास वाक्याच्या म्हणजे वाक्याचे प्रकारावर नाही का जवळपास दोन ते तीन प्रश्न आले होते. म्हणजे यामध्ये समजा केवल वाक्य जे आहे, केवल केवल वाक्य केवल वाक्यावर आधारित एक प्रश्न होता, म्हणजे वाक्यामध्ये त्याच त्याचबरोबर समानार्थी शब्दावर प्रश्न आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, समानार्थी शब्द करून ठेवायचे आहे तुम्हाला, ठीक आहे, ज्यांची एक्झाम व्हायची असेल. त्यानंतर हाच जो पॅटर्न आहे म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे जवळपास मराठीवर आठ प्रश्न होते आणि विधी विशेषण असेल, वाक्यपृथक्करण असेल, या शिफ्टमध्ये वाक्यपृथक्करण म्हणजे वाक्यपृथक्करण हा जो शब्द घटक आहे आपला, वाक्यपृथक्करणवर नाही का विधी, उद्देश विस्तार, कर्म, कर्मविस्तार, विधेय यावर प्रश्न विचारले गेले होते. तुम्ही सुद्धा हा घटक लक्षात ठेवाल. मग मग त्याच्याशी संबंधीमध्ये विधेय विस्तारावर प्रश्न येऊ शकते तुम्हाला, कर्मपूरक, आधारपूरक, आधारपूरकावर प्रश्न येऊ शकते. हे तुम्ही करून ठेवा, कारण आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये यावर या घटकांवर एक्झाममध्ये पेपरमध्ये प्रश्न विचारले गेले आहे. त्याच्यानंतर जी काही दुसरी शिफ्ट होती आणि तोच पॅटर्न आपल्याला दुसरी, ही पहिली शिफ्ट होती समजा, आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा मित्रांनो काय काय आले होते तर बघा जवळपास त्यामध्ये सुद्धा आपल्याला मराठीवर विशेषण आहे, अधिविशेषण, विधिविशेषण, समानार्थी शब्द असेल, विरुद्धार्थी शब्द असेल, वाक्यपृथक्करण हा घटक महत्त्वाचा. म्हणजे जवळपास दुसऱ्याही शिफ्टमध्ये आपल्याला समानार्थी शब्दावर प्रश्न विचारले गेले होते, ठीक आहे. त्याच्यानंतर वाक्यपृथक्करण आहे, वाक्यपृथक्करण, वाक्यपृथक्करणमध्ये महत्त्वाचे घटक आहे समजा जसं की यामध्ये विधी विधी अधिविशेषण जे आहे ना, हाही भाग याच्यात राहतो, पण त्यांनी विधी विशेषण अधिविशेषण हा घटक विचारलेला राहील ऑप्शनमध्ये. जसं आपण अधिविशेषणाला उद्देश विस्तार म्हणतो वाक्यपृथक्करणमध्ये, विधी विशेषणाला आपण विधानपूरक शब्द म्हणतो. हे येते एका लक्षामध्ये, म्हणजे कर्म आहे, म्हणजे विभक्ती हा घटक तुम्ही चांगला करा, त्याच्यात तुम्हाला नाही का वाक्यपृथक्करणमधील घटक कव्हर होऊन जाईल. आपण तुम्हाला वाटेल सर काय बोलत आहे, वाक्यपृथक्करण हा वेगळा टॉपिक आहे का? वाक्यपृथक्करण हा शब्दाच्या जातीमध्ये जे काही आपण त्यात नाम पाहिलेलं असते, कारण कोणत्याही वाक्यातला कर्ता किंवा कर्म हा नाम असतो. आणि वाक्यपृथक्करणमध्ये वाक्यातील जो क्रियापद असते, वाक्यातील क्रियापदालाच नाही का क्रियापद जे असते त्यालाच आपण विधेय म्हणत असतो. येते का लक्षामध्ये? त्याचबरोबर वाक्यात जो कर्ता असतो म्हणजे वाक्यात क्रिया करणारा किंवा वाक्यात ज्याच्याबद्दल बोललेलं असते त्या वाक्यातील कर्त्याला किंवा वाक्यात ज्याच्याबद्दल माहिती दिली, ज्याच्याबद्दल वाक्यात बोलल्या जात असते त्यालाच उद्देश म्हणतात. मग उद्देशाची अधिकची माहिती म्हणजे उद्देश विस्तार असतो. क्रियापदाला विधेय म्हणतात. क्रियापदाबद्दलची जास्तीची माहिती देणारे शब्द म्हणजे क्रियाविशेषण नावाचे शब्द, ते विधेय विस्तार असतात. ह्या सर्व बारीक सारीक गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. त्याच त्यालाच अनुसरून नाही का त्यांनी मग विधी विशेषण काय, अधिविशेषण काय यासाठी पण वेगळे प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या शिफ्टमध्ये जर आपण पाहिलं तर दुसऱ्या शिफ्टमध्ये केवळ वाक्य, वाक्याचे रूपांतर करा. पहिल्या शिफ्टला केवळ वाक्य ओळखा, असं केवळ वाक्यात रूपांतर करा. इथं आलं होतं केवळ वाक्यात रूपांतर करा, रूपांतर म्हणजे पहिल्या शिफ्टला केवळ वाक्यात रूपांतरवर प्रश्न आला होता, तर दुसऱ्या वाक्यामध्ये केवळ वाक्य ओळखा असा प्रश्न केला गेला होता. त्यानंतर त्यामध्ये नकारार्थी वाक्य विचारले होते, नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. नंतर आहे म्हणजे त्याच्यामध्ये काही प्रयोगावर पण प्रश्न होते दुसऱ्या शिफ्टमध्ये. मग ऐदी ऐदीसाठी किंवा ऐदीसाठी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे, ठीक आहे, सॉरी ऐदीसाठी समानार्थी शब्द कोणता यावर प्रश्न आलेला होता. त्यानंतर मित्रांनो त्यामध्येच नाही का विशेषोक्ती म्हणजे विरु विरुद्धार्थी शब्दावर प्रश्न आला होता. म्हणजे जवळपास आपण असं म्हणू शकतो की कोर्टामध्ये नाही का जे लिपिक आहे त्या लिपिक पदासाठी आपल्याला काय विचारले जात आहे, अधिविशेषण, विधिविशेषण, वाक्यपृथक्करण हा घटक जरी तुम्ही केला तर वाक्यपृथक्करणामध्ये तुम्हाला एक टेबल सांगतो मी. म्हणजे आता जे एक्झाम आहे काही पोरांचे तिन्ही शिफ्टचा थोडासा विचार पोरांसोबत मी डिस्कस केलं तर त्यामध्ये असं लक्षात आलं की वाक्यपृथक्करण हा एकमेव घटक असा आहे की तुम्हाला तो समानार्थी विरुद्धार्थी हे तर करून तुम्हाला ठेवायचीच आहे. वाक्यपृथक्करणमध्ये बघा वाक्याला वाक्यामध्ये असणारे घटक वेगळे वेगळे करून त्यांचा नियम म्हणजे एक एक घटकाचा अभ्यास करणं, वाक्यातील घटक वेगळे करून त्याचा केलेला अभ्यास म्हणजे वाक्यपृथक्करण. लक्षात ठेवा, हा समजा एक वाक्य आहे आणि या वाक्याचे दोन भाग पडतात. ठीक आहे, तुम्हाला प्रश्न येते म्हणजे येते याच्यावर वाक्य पृथक्करण. समजा हा वाक्य आहे, याचे आपण कोणता भाग तुम्हाला पेपरच्या दृष्टीने कव्हर व्हावा म्हणून मी थोडं शॉर्टकट सांगतो. पेपरमध्ये वाक्य पृथक्करणशी संबंधित प्रश्न येत आहे, पुढे येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला नक्कीच ज्यांचा पेपर राहिलेला असेल त्यांना फायदा होईल. तर थोडं शॉर्टकट सांगतो मी. हा बघा, वाक्य पृथक्करण हा जो कंटेन आहे आपला घटक वाक्य पृथक्करण, तर वाक्यपृथक्करणमध्ये वाक्याचे पहिला घटक असतो उद्देश विभाग, उद्देश विभाग, ठीक आहे, म्हणजे कर्त्याचा विभाग. येते का लक्षामध्ये? पहिला घटक असते याच्यात उद्देश. उद्देश म्हणजे काय असते, य पाहिजे इथं जोडून वाक्यातला कर्ता किंवा ज्याच्याबद्दल माहिती दिली जाईल तो, ठीक आहे. दुसरा घटक असतो उद्देश विस्तार. आता शक्यतो उद्देश विस्ताराचे जे शब्द असतात याला षष्टीचे प्रत्यय असतात शक्यतो, हा, म्हणजेच अधिविशेषणासारखा भाग राहतो हा अधिविशेषण. अधिविशेषण वाक्यातला अधिविशेषण यालाच वाक्यपृथक्करणमध्ये मित्रांनो काय म्हणू आपण, उद्देश विस्तार म्हणतो. म्हणजे राम रावण मारतो तर राम हा झाला उद्देश, एकवचनी राम म्हटलं तर उद्देश विस्तार मग असं, ठीक आहे. हा म्हणजे मी असं म्हटलं ना, रामाने रावण मारले, रावण मारले, तर या वाक्यामध्ये बघा हा हा वाक्यातला शब्दाच्या जातीमध्ये क्रियापद झाला ना, यालाच वाक्यपृथक्करणमध्ये विधेय म्हणायचं, हा विधेय समजला जातो. येते लक्षामध्ये, मारले हा शब्द वाक्यात क्रिया करणारा हा घटक आहे, म्हणजे याला आपण शब्दाच्या जातीमध्ये कर्ता म्हणतो, वाक्यपृथक्करणमध्ये याला उद्देश म्हणतात. आता याची अधिकची माहिती म्हणजे एक एकवचनी राम, रामबद्दल किंवा भगवान रामाने किंवा एकवचनी रामाने, एकवचनी रामाने हे पुस्तकी लँग्वेजमध्ये बोलत आहे आपण, ठीक आहे. एकवचनी हा जो शब्द आहे मग हा झाला उद्देश विस्तार, उद्देश विस्तार, ठीक आहे. हे पुस्तकी लँग्वेज आन्सर आहे, त्याच्यानुसार मी स्पष्टीकरण देत आहे. कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असेल बाकीचा अर्थ नाही काढायचा फालतू. तर रामाने हा कर्ता म्हणजेच उद्देश, कर्त्याची माहिती म्हणजे उद्देश विस्तार, हा वाक्यातला कर्म राहते, कर्माची अधिकची माहिती म्हणजे हा दुष्ट शब्द समजा याच्यात काय होऊन जाईल, कर्मविस्तार. हा उदाहरण नसन आला पण तुम्हाला कळावं म्हणून मी एक या उदाहरणाचा आधार घेत आहे, ठीक आहे. हा बघा, क्रिया करणारा कर्ता म्हणजे उद्देश, कर्त्याची माहिती म्हणजे उद्देश विस्तार, कर्म तो आहेच, त्यालाही आपण शब्दाच्या जातीमध्ये विभक्तीमध्ये पाहतो, आणि कर्माची माहिती कर्मविस्तार. मारले हा विधेय म्हणजेच क्रियापद, आणि कधी मारले म्हणजे क्रियाविशेषण. समजा मी जर असं म्हटलं आता मारले, तर मारले हा या वाक्यातला काय होता, क्रियापद होता, क्रियापदालाच आपण विधेय म्हणतो. येते का लक्षामध्ये, विधेय. आणि कधी मारले, दशमीच्या दिवशी, मग दशमीच्या दिवशी, दशमीच्या दिवशी हा शब्द इथं आपल्याला क्रिया कधी घडली याची माहिती देतो, म्हणून हा होऊन जाईल विधेय विस्तार. याचबरोबर विधेय विस्तार तर हे तर आहेच आहे मित्रांनो. मग आता लक्षात घ्या, याच्यामध्ये फक्त विधेय आणि विधेय विस्तार नसते, कधी कधी कर्म नसल्यामुळं क्रियापदाला पूरक शब्द असतात, आधारपूरक, विधानपूरक, तोही भाग तुम्हाला विचारला जाऊ शकते. म्हणजे दुसरा भाग असतो आपला विधेय, विधेय विस-, विध-, उद्देश, विधेय, विधेय विभाग. आता या विधेय विभागामध्ये काय असते, पहिला घटक वाक्यातला कर्म, दुसरा घटक कर्माचा विस्तार, कर्म विस्तार येते लक्षामध्ये. त्याच्यानंतर असते कर्म विधेयपूरक, ठीक आहे. म्हणजे जर मी, अ, विधिपूरक शब्द असतो याच्यात, विधिपूरक, विधानपूरक, विधानपूरक म्हणजे थोडक्यात याच्यामध्ये राहते मग विधेयपूरक. विधेयपूरक म्हणजे याच्यामध्ये पहिला असते विधानपूरक. विधानपूरक चतुर्थी विभक्तीत मी शिकवलं होतं, तुम्हाला आठवते का? कर्त्याच्या आधीच्या शब्दाला ला प्रत्यय जोडलेला असेल चतुर्थीचा, तो विधानपूरकाचं काम करतो. जसं श्रावण्याला थंडी वाजते, काकांना बाळ झाले, राजाला उघडू शकतो, अशी विधान. ठीक आहे, कर्त्याच्या आधीच्या शब्दाला चतुर्थीत असणं प्रत्यय. आणि दुसरं असते कर्मपूरक. कर्मपूरक म्हणजे अप्रत्यक्ष कर्म. आणि तिसरं असते विधिपूरक. विधिपूरक. आणि त्यानंतर ड आहे मित्रांनो याच्यामध्ये, हा क आणि हा ड आहे आधारपूरक. आधारपूरक आधारपूरक म्हणजे काय राहते, एखाद्या स्थळावर केलेली जाणून बुजून केलेली क्रिया. ठीक आहे, आधारपूरक. आणि मग या वाक्यामध्ये चौथा कंटेंट राहते विधेय. ठीक आहे, विधेय. आता विधेय म्हणजे काय असतो, वाक्यातला विधेय म्हणजेच क्रियापद. ठीक आहे, आणि मग असते क्रियापद आणि नंतर राहते पाचवा घटक विधेय विस्तार. बघा परत मी शॉर्टकट सांगत आहे सराव म्हणून, हा आपण कंटेंट पाहिलेला डीपमध्ये वर्गात. बघा शब्दाच्या जातीवर आधारितच हा घटक असते, याच्यावर कोर्टामध्ये प्रश्न विचारला जात आहे. इथून येणाऱ्या एक्झाममध्ये नक्कीच तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकते, म्हणून हे लक्षात ठेवा. वाक्यातला कर्ता म्हणजे उद्देश, कर्त्याचा विस्तार म्हणजे उद्देश विस्तार, वाक्यात कर्म राहते क्रिया सोसणारा घटक, कर्माबद्दल जास्तीची माहिती म्हणजे कर्मविस्तार. विधेयपूरकामध्ये चार घटक येते, डीपमध्ये आलं ठीक, नाही तर याला विधानपूरकामध्येच टाकजा. विधानपूरक एकतर कर्त्याच्या आधीच्या शब्दाला चतुर्थीचा प्रत्यय राहते किंवा कर्मपूरक म्हणजे संप्रदान असलेला चतुर्थीतला अप्रत्यक्ष कर्म. विधिपूरक म्हणजे विधानपूरक शब्द कर्त्याबद्दल जास्तीची माहिती देणारा शब्द कर्त्याच्या नंतरचा. आणि आधारपूरक म्हणजे जसं त्याने दोघांचे नाव प्रेयसीच्या घरा घरासमोरील झाडावर कोरले, झाडावर हा आधार घेतला गेला. लोक मोर्चासाठी रस्त्यावर उतरले, रस्त्याचा मोर्चासाठी आधार घेतला म्हणजे रस्त्यावर शब्दयोगीचं प्रत्यय लागलेलं असतं. या घटकावर तुम्हाला कोर्टात प्रश्न येते म्हणजे येते. समानार्थी शब्द करून ठेवा तुम्ही, अग्नी आहे, जल आहे, येते लक्षामध्ये, चंद्र आहे, असे शब्द करून ठेवा, अरण्य आहे, घोडा आहे, हे आधी करून ठेवा. येथे समानार्थी शब्दावर प्रश्न येते म्हणजे येते. कृतघ्न काय, कृतज्ञ काय, त्याचे अर्थ, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द याच्यावर प्रश्न राहते. प्रयोगावर क-, प्रयोग, प्रयोगावर पण प्रश्न विचारला जात आहे. तर हे सर्व गोष्टी विभक्तीचा टॉपिक पहा, त्याच्यात कर्म, कर्मपूरक ह्या सर्व गोष्टी तुम्ही करून ठेवा. तुम्हाला आता एक्झाममध्ये हे प्रश्न नक्कीच विचारला जाऊ शकते. अधिविशेषण, विधिविशेषण, थोडक्यात हो का इथे विधिविशेषणाचा शब्द येते, तर इथं उद्देश विस्तार अधिविशेषण, एक तर हे वाक्य पृथक्करणच्या अँगलनं विचारलं जाईल किंवा स्वतंत्र विचारलं जाईल. ठीक आहे, तर असे आपल्याला प्रश्न कोर्टामध्ये आज आले होते. वाक्य पृथक्करण, अधिविशेषण, विधिविशेषण, केवल वाक्य, केवल वाक्याचं रूपांतर करा, तर थोडासा दुसऱ्या शिफ्टला येऊन गेलं केवल वाक्यच ओळखा, येते का लक्षामध्ये? वाक्यपृथक्करणमध्ये एखाद्या शिफ्टला विचारण विधी विशेषण ओळखा, तर एखाद्या शिफ्टला विचारण विधिपूरक काय, आधारपूरक, हे सर्व घटक तुम्ही करून ठेवा. आणि सर्वांना आठ प्रश्न आहे, त्याच्यात समानार्थीवर एक दोन प्रश्न आहे, विरोधार्थीवर एखादा प्रश्न आहे, प्रयोगावर एखादा प्रश्न आहे आणि समानार्थी शब्द चांगल्या प्रकारे तत्सम तद्भव शब्दसुद्धा येऊ शकते. काही व्याकरणच्या कोणते कंटेंटबद्दल काही अडचण असेल तर नक्की संपर्क करा संपर्क करा. Thank you, best of luck सर्वांना.